श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुमची इच्छा बोलून तुम्ही हा एक नारळ इथे असा ठेवायचा आहे आणि प्रत्येक मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तुम्हाला या नारळाचे पूजन करायचं आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक आणि पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत वगैरे केली जातात. महालक्ष्मीचे व्रत केले जाते. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यात केलेलं व्रत, दान, पुण्याने शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत वैकल्ये आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात विवाहिता महालक्ष्मी देवीची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत आणि पूजा ही केली जाते. यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असं मानतात. मार्गशीर्ष महिना यावर्षी एकवीस नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. हा महिना धार्मिक पूजापाठ विधींसाठी, महालक्ष्मीचे पूजन करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार हे येणार आहेत. सत्तावीस नोव्हेंबरचा पहिला गुरुवार, चार डिसेंबरचा दुसरा गुरुवार, अकरा डिसेंबरचा तिसरा आणि अठरा डिसेंबरचा चौथा गुरुवार असे एकूण चार गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यात येणार आहेत. आता आपण वेळ वाया न घालवता बघूयात की नारळाचा असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे तुमची मनोकामनाही पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, विवाहित महिला पूजापाठ व्रत करतात. प्रत्येक गुरुवारी म्हणजे या चार गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा मांडणी करून कथा वाचतात. जर जेव्हा पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरच्या दिवशी तेव्हा तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे आणि तुमच्या पूजेत ते ठेवायचे आहे. तुम्ही कळस भरत असाल तर कळस तुम्ही भरा, पण हा एक नारळ वेगळा आणायचा आहे. दोन्ही हातात लक्ष्मी मातेसमोर घेऊन हा नारळ तुम्ही बसायचा आहे आणि डोळे बंद करून तुमची जी काही इच्छा आणि मनोकामना आहे ती तुम्हाला मातेकडून, महालक्ष्मीकडून मागणी मागायची आहे. ते मागायच्या आणि तो नारळ तिथे पूजेत ठेवून द्यायचा. मग आपण ती पूजा दिवसभर रात्रभर तिथे राहू देतो आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ती पूजा उचलतो. पुन्हा दुसऱ्या गुरुवारी पूजा मांडतो तर पुन्हा दुसऱ्या गुरुवारी तो नारळ पुन्हा आपल्या उजव्या दोन्ही हातात घ्यायचा. आपली जी काही इच्छा आहे ती पुन्हा मागायची.
आणि ही महा महालक्ष्मीची पूजा करून कथा वाचायची. असं चारही गुरुवार तुम्हाला करायचं आहे. आणि चार गुरुवार तुमचे झाले की मग शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचा आहे. तो खायचा नाहीये. तो नारळ फोडून आपल्याला खायचा नाही किंवा कोणाला द्यायचाही नाही. तो वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा आहे. आणि जवळपास लक्ष्मीचे मंदिर असेल किंवा महालक्ष्मीचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा नारळ ठेवू शकता. हा ना जवळच्या देवीच्या मंदिरात तुम्ही हा नारळ ठेवू शकता. तर हा महिना पूर्ण होईपर्यंत, चार गुरुवार होईपर्यंत तुमची नक्की मनोकामना पूर्ण होईल. माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.